नमस्कार, राम राम. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बापू, अशोक जाधव नमस्कार. काय हाणला? कवा? बारक गेलं? चला जांबीकड, चला जांबीकड.
पळून गेलं.
तुम्ही तर खोडकीच लावले बुवा.
ते मोठं पवार बार ते नवसरनं पवार गेलं मग. ते म्हातारं नाही.
नाही.
गेलं मग.
काय दादा, कसे आहात? आमचे बापू आम्ही. चला बापू, मस्त आहात. चला जांबीला जांब बघूत की.
बघा बघा.
हे आमचे बापू.
ते नवसरनं मेलं म्हणा की रे.
मस्त आहे दादा, मस्त आहे, मस्त आहे. पतंगे. अशी ज्वारी या.
बसा तिथं. हां.
आणि काय भरलेली नाही का बापू?
हो.
आंबे जर फुटलेत म्हणता, बापा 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 बापा, हे काय भरून आलं या.
हा.
खूप खूप शेतकऱ्याची मजा या. हा, आपलंच आहे, आपलंच आहे. आंब्याचे झाडं भरपूर आहेत, पुन्हा जांबी येतात, जांभळं येतं. हे बघू शकता पेरू, असे मस्त पेरू लागलेले इथं.
असं कुणाची माय पांगून पांगून खात नाहीत का गाडी?
एका जागी येतात ते.
हा? बस.
मला यांना जांभीला जांभळ
नवीन कोणी असेल तर प्लीज सबस्क्राईब महत्त्वाचं आहे. ही जांभळ आहे, जांभळ, जांभळीचं झाड.
बस.
आणि ही ज्वारी आपलीच आहे. आपल्यापाशी फळायचे जर झाडं म्हणलं, आंब्याचे झाड आहे तर 10 ते 12 का बापू? 10-12 आंब्याचे झाडं, जांबी आहेत, पुन्हा जांभळं आहेत, पुन्हा आणि रामफळ येतं, भरपूर आहे, भरपूर.
हो. बेवडा आहे.
बेवडा आहे.
मायला मग तिची मोठी नुकसान झाली.
पतंगे साहेब राम राम. हां.
मोठी नुकसान झाली की ते नवतरणं मेलं म्हणजे.
मग कोणतं?
हा. मला वाटलं ते म्हातारच काही.
हम्म.
नवतार म्हणल्यात मग पक्का तिची
हम्म.
निशा झाली, घरच्याची बी झाली.
हो ना.
ते राखणदार होते म्हणे का गार्डन.
हम्म. हम्म.
आता आता बिघडल्यास काय करतो कोणी बी हा.
हम्म. का अंधार अंधार दिसायला की. आमचे कामधंदे आवरलेत आता. निवांत बसला, चला म्हणलं तुमच्याशी दोन गोष्टी बोलाव.
आपल्याकडे 12 महिने काम आहे.
हम्म?
12 महिने काम आहे शेतकऱ्याला करणारा 12 महिने.
हम्म. तुमच्या काळातलं सांगा की थोडं.
हा.
तुमच्या काळातलं.
काळातलं आता काय सांगा बाबा.
हम्म?
काल पहिले पहिले काल खायला मिळत नव्हतं, परिस्थिती बेकार होत्या.
अच्छा, ज्वारी येत होते का?
हां, पापडीच मिळत नव्हती चिकाची.
हा.
चिकाच्या पापड्या मिळत नव्हत्या, ज्वारी कुठून? आता जुंजळे खालीत माणसं.
हम्म.
आता पाण्यावर काही बी आलंय.
मग पहिलं काय खात होता?
काय हे पिवळे झिंगड्या हाबरिया.
ज्वारी नव्हती?
ज्वारी कुठून मिळा, गंगतडीशी येत नव्हती.
हम्म.
गंगतडीचे रान खोल असतात ना.
जुन्या काळामध्ये खायचंच वांदं होतं.
तर आईंचं इन काय आली या?
हां.
हं?
हां.
खायचंच जर वांद म्हणल्यास.
हो.
हं?
हो, तसं खातच वांद.
खायचंच वांद म्हणल्यास.
जुंधळ्याची भाकर का मी त्या पापडीच मिळत नव्हती तर. हे पिवळ्याचंच झिंगऱ्या पिवळ्या.
हे चपाती वरण भात.
ती अवघं लग्नाला व्हायची.
हां.
लग्न व्हायची चपाती वरणाची शिरी. जास्त मांडवी आलं तर शिराच. तुमच्या आईच्या लग्नात, आमच्या भावजीच्या लग्नात शिऱ्याशी बातच नाही.
आता किती पदार्थ करायलेत, खाणं व्हायले का?
आता बाबा, आता.
दादा, प्लीज दादा.
आता तरी एखाद्याचं हाय पाहिलं. हां, लग्न येवं काही कार्यक्रम चांगलेच काढले त्याला. हा. तरी दिवाळीशिवाय नुकती मिळत नव्हती.
बाबा बाबा बाबा, खूप अवघड होतं की हो.
काहीच नाही.
कसे आहात गुरु? गुरु, इतके दिवस कुठे होते तुम्ही?
बाबा.
नमस्ते नमस्ते, राम राम. होताव कुठं?
बाबा.
कधी फोन नाही, काय नाही, मित्राला विसरून गेला राव तुम्ही.
बाबा.
दिवसभर बस कुठे फिरो महामंडळ, ते आपला जोक होता. शेवटी डेपोत जावं लागतं. कधी एका दिवशी तरी फोन लावायचा की हो. पोरांनी माझ्या मोबाईलला गुरु सॉफ्टवेअर मारलंय, ते हे रिसीड ऑल नंबर डिलीट झालेले इथं. तुमचा सुद्धामध्ये नंबर नाही. मी मस्त आहे, तुम्ही कसे हो? तुमची तब्येत? अहो तुम्ही तुमची लाईव्ह कधी येत आहे काहीच माहीत नाही. हा एक बार विसरून गेल्यानंतर काय माहीत होणार? अहो रिसीड मारलंय माझ्या छोट्या मुलानं, समदे नंबर साफ झालेले इथं.
माऊली मोर आहेत का ते?
तुमचा नाही कुणाचाच. तुमचा नंबर असता तर मी फोन लावला असता की हो. तब्येत कशी आहे आता? माहूरला जाताना नांदेडमध्ये आलतो. अहो तुम्ही विसरलात आता. एक बार घरात होता तोपर्यंत लाईव्ह बघितलं, आता बाहेर फिरायला लागलात की गेलात विसरून. एकदम मस्त. हा, असं आनंदी राहा. माहूरला जाताना नांदेडमध्ये गुरुद्वारला हे आम्ही आलताव, एक दिवसभर होताव नांदेडमध्ये, पण तुमचं कॉन्टॅक्टच नाही आमच्याकडं. कॉल कराव की हो. अहो तुमचं कॉन्टॅक्ट नाही आमच्याकडं, कसा कॉल करायचा?
जवळजवळ आपण दीपावलीपासून आज बोलताव, ते पण लाईव्हवरती. दिवाळीच्या पहिल्या पाण्याच्या दिवशी आपलं बोलणं झालेलं होतं. हार्दिक शुभेच्छा एकूण एकाला दिल्या. तिथून पुढे आपलं कॉन्टॅक्ट स्टॉप झालेलं या. आलात, आनंद वाटला, बस, बाकी काय नाही. मग तुमच्या पाठीमागं थोडा दवाखान्याचा व्याप होता. नंतर पण बोललो की आपण. दादा, तुमचा नंबर द्या, करतो कॉल. करा करा गुरु, नंबर नाही हो माझ्याकडे तुमचा. नांदेडमध्ये एक दिवसभर होता हो. एवढी आठवण येत होती, म्हणलं नंबर जर असता तर गुरुला आपण फोन केला असता, रोहन दादाला बोलला असता, भेटला असता. मग काय ना, गुरुद्वारचं हे दर्शन घेतलं, रिटर्न 4 वाजता निघाला. पतंगे साहेब, तुमचाच नंबर लाईव्हमध्ये टाका, मी स्क्रीनशॉट घेऊन कॉल करतो. रोहन दादा यांचं लाईव्हवर आगमन झालेलं आहे. आज खूप म्हणजे
मग ते मोरच काय मला जाऊ लागला.
आवाज गेला. हा फोन आलता हो. हा फोन आलता, फोन. एक फोन आलता, ते लाईव्हमध्येच काय होते तर असा ह्यांना चान्स भेटत नाही, पण लाईव्ह चालू केलं का मधीच फोन चालू करतील. सांग म्हणजे आज काय काय म्हणायचं होतं, आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पवार साहेबांचं विमान अपघातात निधन झालेलं आहे. खूप खूप आज आपल्या महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. येतो मी भेटायला तुम्हाला. हां, परळीला या, परळीला. खूप दिवसानंतर गुरु तुमची भेट झालेली या.
काय आता शेवटी.
माऊली येतो मी जाऊन मोरच आहे.
थांबा, काय सांगता येत नाही. माझी सर्वांना विनंती आहे, लाईव्ह सोडा. लाईव्ह सोडण्याबद्दल काही शंका नाही, पण प्लीज लाईव्ह सोडताना एक आपल्या गरीब भावाला सबस्क्राईब करून लाईव्ह सोडा. बिना सबस्क्राईब करता लाईव्ह कुणीही सोडू नका. लाईव्हवर थांबायचं ना थांबायचं हे विषय तुमचा, पण ज्यावेळेस लाईव्ह बंद करता, लाईव्हून बाजूला जाता, त्यावेळेस सबस्क्राईब करून जा. ये यस शक्य नाही. बापू, जाम गोड आहे.
हं?
जाम म्हणलं गोड आहे.
वा वा.
हं?
बढिया. माल नाही यंदा, तसं जातो माल नाही.
कुठं मोरं दिसायले तुम्हाला, बघा बरं.
ह्या इकडे हे ह्या नाही का?
हं, हं.
ते पलकट दिसलं मला.
अहो, बघाय सुद्धा मोर नाही.
बरं बरं.
लाईव्हला यूज भरपूर यायलेत हो, पण सबस्क्राईब करीना तुम्ही. ऑप्शन फ्री आहे ते. फ्री म्हणल्यानंतर सबस्क्राईब करा, काही अडचण नाही. पाहुणे गेला होय.
हं.
हं?
मेलं.
हं.
लय हुशार होतं कुत्रं. त्याला खायला कमी नव्हतं बघ.
जाऊ द्यायचं नाही की हो त्याला, दवाखाना काही करायचा.
काय नाही, ते तसले रोगच आले आता.
हं.
कंबरमोडी.
हं.
तसले हां.
आलाय आलाय.
तुमचं काय फिरायला का नाही?
हं, हं.
हां. इथं कारबीटला गेलो तर बालाची कुत्री झाली आहे दुमती.
हं.
ती हरणी.
बापू, तुम्हाला व्यसन कोणतं आहे?
चहा पितोय मग नाही.
हं?
चहा पितोय.
हं. ओ नाही किंवा दिसला नंबर. नाही नाही, आता टाका, मी स्क्रीनशॉट घेतो, पुन्हा डिलीट मारा त्याला कमेंटला.
मावले आहेत मोर येतो.
नाही हो, मी तुम्हाला खोटं कसं बोलल?
एक हे काय येतो आता परत.
तुम्हाला मोर म्हणून
ह्या ह्या दांडापासून.
बसा.
येतो येतो, आत्ता येतो. 5 मिनिटात तुम्ही लाईव्ह करत तसं येतो.
थांबा थांबा, लाईव्ह लाईव्ह बापू.
हां.
थांबा, एक नंबर घेऊन लाईव्ह बंद करू. आम्हाला गवत काढायचंय थोडं, म्हणून आमच्या बापूची थोडी गडबड चालू या.
येतो आत्ता येतो.
अरे अरे अरे,
<laughs> लय झाले.
बैठो. हं?
लय चालू आहे.
हां.
आत्ता येतो परत.
बापू, लय टोपी मोठी हो.
मोठा मस्त. हो.
ए चला, थांबा.
बसा बसा.
हे टोपी धरा.
बस.
पुन्हा म्हणताल इकडे या. टोपी धरा.
बघ एखादा जाम दोन निघाली तर जांभा.
ओ मेरे ढोलना. मग परमेश्वर, तुम्ही तर खोडकीच लावली या.
काय झालं डोळ्याला?
डोळ्याला बैलानं मारलो.
मी तुम्हाला नंबर 3 वेळा टाकला आहे. अहो मग दिसत का नाही इथं नंबर? नाही हो नंबर एक वेळेस परत एकबार ट्राय करा, परत एकदा ट्राय करा. 3 वेळा टाकला म्हणल्यानंतर तर नंबर यायला पाहिजे. हाय ताई, पिले आला का रे? बरं. रोहन दादा किधर गए? पवा गेलत का? रोहन दादा किधर गए? तुझ्या गाडीवर नाही आलं?
पाय आले काय किंवा.
तू काय माझ्यापेक्षा उच झालास काय रे?
हम्म.
हा चल
पुढे कोण बघ.
बघ मग एक वेळेस पाठवून बघा का नंबर येईना. नंबर तर यायला पाहिजे. ए कुठं गेलतास रे? हो होय सोंड्या, दे तू त्याला चार्जिंग होऊ दे ना.
बाहेरला दिला बिल्ल्या टावरला बघ म्हणून.
वहिनी कुठे गेले दादा? कुठे गेली रे वहिनी? मध्ये स्वयंपाक चालू असेल. काय करायला या?
आई
बर कर कर. चहा बनव. कवा? जरा आज दुपारी थोडे कामामुळं जेवण कमी झालते, त्यामुळं म्हणलं थोडं लवकर बनव आता. एक बार चहा बनव, लाईव्हवर समजायला पाठवू. आमचा ताई हे टाईम म्हणजे लय फिक्स. चहा म्हणल्यावर मला पण आठवण होती चहा घ्यायची. मस्त गोड बनव, गोड. तुमचा नंबर द्या, मी 4 ते 5 वेळा नंबर टाकून झालं. एक वेळेस हाय करा, हाय येत आहे का बघू, नाही तर काय तुमची कमेंट यायला लागली पण नंबर काही नाही. कमेंट येती.
ए पवाय गेल्या पिल्या, तुला सांगतो बघ.
काय बी बोललो काय बे?
नंबरला डिलीट मारा, स्क्रीनशॉट घेतलेला मी.
बाबा लयच मारते बघ आता व्हिडिओ
ये नाही त्याला लाईव्ह बंद होते त्याला सांगतो पुन्हा.
हा.
पवाय जातो तळ्याला गेलता कुठं? कुठं गेलतास रे पवायला?
कुठंच नव्हता गेला उगा म्हणायचं.
दिया माल पापा सांगितलं का पोराने दिदे.
बाबा नव्हतं गेलो बाबा का बाहेर.
बरं मला सांग, शाळा किती वाजता सुटली?
2 वाजता.
शाळा 2ला सुटली.
हा.
आज शाळा लवकर सोडून दिलेली आहे पूर्ण.
ओके, मग भात हे खायला 2च वाजले की पिल्या दिया.
लावू का फोन शाळामध्ये?
कोणला? लाव.
2ला सुटली.
एक लागाया आई.
ओके ओके, या चहा प्यायला. आता चहा बनतय
हा, 2ला सुट्ट्याला भात हे खायला 1 2 वाजत की.
मस्त गरमागरम चहा.
दोन दोन. मम्मी हो.
तू तळ्याला पोहायला गेलतास?
नाही बाबा, बाबा काय मी कधी म्हणलं?
पप्पा करत केला का सापडले आता.
जायचं झालं नाही बाबा.
तू शाळेत नाही आता, तुला तुला शाळेत नाही आता, तुला आता 10 एक म्हशी घेऊन द्यायच्या आता.
बैल.
नाही नाही नाही, म्हशी ह्या 2-3 आहेत आणि 2-4 घेऊन दिल्या की आपलं बसतंय वळीत. तुला शाळा नकोच आता. आज शाळा सकाळी 10च्या आधी सुटलेली, 10 वाजता.
बाबा बाय किती लावून बोल बाबा, लाव शाळेमध्ये बोल. बाय जेवढे लावून बोल नको बायला, मास्तरला बोल बाबा. लय लवकर बोललो हो तुम्ही.
तुम्हाला शाळेत मॅडम आहेत का सर आहेत?
तुमच्या मायचं दिलं नाही या.
लाईव्ह.
असू द्या.
शाळा देऊ नको.
अरे खरं खरं सांगा नाही, 2 वाजता सुटले 10ला कुठं 10ला खरं सुटते का बरं?
I बाहेर पण शाळा सुद्धा 2 ला एवढं कंप्लीट केली आहे. बा मी इथं किती आलो या
आम्ही शेतामध्ये राहतो, गावात घर आहे,
बाबा, इथे मी किती आलो या. पप्पाला पोरग मधलं
मस्त शेतामध्ये नियोजन केलेलं आहे.
पिढ्या
कोणतं
घर आणि शेत जवळजवळ. आपण
कोणतं पोरगा?
बागाडे पाऊल आले मला
शेतात राहण्याचा एक फायदा आहे,
कोणतं पोरगा?
कुठून बाल्या संग उडी टाकू लागला म्हणलं.
कुणाच्या आदात नको, कुणाच्या मधात नको,
नाही बाबा.
बाले एक दोन म्हणलो बाल्या
डोसक्याला झंझट नको, मानसिक ताण नको.
नाही.
आवाज येणार तर आपल्याच घरच्याचा येणार, बाकीचा याचा विषय नाही.
अर्धा गाडीच काय पप्पा जाऊन मला दुपारच्या 1ला 2ला वाघ
मुंबईकर, बॉम्बे, <clears throat> तुमचं मनापासून धन्यवाद.
बाहेर की
प्रत्येक व्हिडिओला तुमची कमेंट असते.
हे आहे ते आहे जायला बाल्या म्हणलं भूगोल कोणाची हे आहे पवाय हे पवाय
होम टूर
बाल्या म्हणजे ऐकतात मग तू पप्पा माखायचा पोरायला
भया भया
बरं कोण सांगितलंय?
मला सांग
तुमच्या घरच.
नाही का म्हणलं पोर मर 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 काय करायचं मग काय करतो मला तरी.
याला कुठं बाहेर कसं काय मग जीवन कसं मग
लोकांचं ऐकून लागतंय, काही बी म्हणते ते लोक.
त्याला इकडं आणतोस का रे एकबार?
त्याने एक मला कशी चार लावून देते तिथं.
सर्वांनी चहा पिऊनच जा आता, थांबला तसं. भया
इकडे ये.
बॉम्बे.
तुझा नाही आहे. तुला कळ नाही या.
चहा टाक झाला का? आयला काय बायको बी आता भीना झाली या. हो, मालकीन भीना आहे म्हणलं आता.
दुसरा पोरा काय करत
धन्यवाद. मिलेंगे कल 4 बजे. तब तक गुड बाय.